संत जन. संतांनी प्रश्न केलेला आहे. संत म्हणतात की नाम घेतल्याने कोणीही वाया जात नाही, उलट तो या भवरूपी संसार सागरामधून तरुण गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून तर संतांनी सांगितलं, अनेक संत आले, अनेक संतांनी आपल्याला सावध करण्याचे प्रयत्न केले आणि त्यांना सांगितलं, आपल्याला सांगितलं, आपल्याला उपदेश केला की घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला कारण घाई संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी. अरे तुला आज वाटत असेल हा संसार आपला आहे, या संसारामध्ये जे काही आपजण दिसत असतील, सगळे सोयरे दिसत असतील, हे आपले आहेत, पण लक्षात ठेव, अरे मुलगा स्मशानापर्यंत येईल, पत्नी दारापर्यंत, नंतर मित्र स्मशानापर्यंत, कोणी कोणाचे नाही. म्हणून सांगितलं की बाबा रे, तू म्हणशील बायका पोरे,
तू म्हणशील बायका पोर,
अरे तुला वाटत असेल बायको आपली आहे, हा, पण लक्षात ठेव, ज्यावेळेस तुझ्यावरती प्रसंग येईल त्यावेळेस ती सुद्धा तुझी नाहीये, लेकरं सुद्धा तुझे नाहीये. म्हणून सावध केलं संतांनी. तू म्हणशील बायका पोरे, हे तुझ्या मागचे चोर,
म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर,
तू मेल्यावर खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर,
तू मेल्यावर खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर.
अरे तू मेल्यानंतर हा जर बँकेच्या खात्यामध्ये पैसे जमा करून ठेवले असतील तर उलट तुलाच बोलल्याशिवाय राहणार नाही. हा, पण ते काढतील कसं तरी करून, पण शिव्या तुला दिल्याशिवाय राहणार नाही. म्हातारं मेलं पण आपल्याला बँकेतून काढून दिले, आता उलट त्रास घ्यावा लागते. म्हणून सांगितलं गड्या, हे तुझ्याच डोक्यावर खापर फोडल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून काय कर, अरे तू मेल्यावर खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर,
मेल्यावर खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर.
म्हणून घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून हात लावली नशिबाला कारण तसे नाही
या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी.
तू ऐक मानवा भाई राम. सुंदर उपदेश केला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गावोगावी फिरले, गल्लो गल्ली फिरले, घरोघरी गेले आणि सर्वांना उपदेश केला की बाबा रे, हा सुंदर नरदेह प्राप्त झाला आणि हा नरदेह प्राप्त झाल्यानंतर तू ऐक, हा कारण हा अनमोल नरदेह आहे आणि हा एकदा प्राप्त झाला हा पुन्हा पुन्हा प्राप्त होणार नाही, म्हणून आताच ऐक. तू ऐक मानवा भाई राम नाम घे, नरसारखा नर जन्माला आला संसारा, आला संसारा, आला संसारा, आला संसारा,
आला संसारा, आला संसारा, आला संसारा.
पण माणसाला कितीही सांगितलं तरी माणूस ऐकत नाही. हा, म्हणून संतांनी काय केलं, संतांनी वेळोवेळी सांगण्याचे प्रयत्न केले. जसं लहान लेकरू आहे आणि लहान लेकराला वेळोवेळी औषध द्यावं लागते, पण ते घेत नाही, बाहेर टाकते. पण तरी सुद्धा आई काय करते, त्याला पुन्हा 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 औषध पाजते, कारण थोडं तरी पोटात गेलं पाहिजे. थोडं पोटात गेलं म्हणजे काय होणार, याची तब्येत बरी होणार. म्हणून ती आई वेळोवेळा जसं औषध पाजते तसं संत वेळोवेळा उपदेश करतात की गडे हो, हे तुमचं काहीच नाही आहे या ठिकाणी. तू म्हणशील हे संत राहील सारे,
म्हणशील घरदार, हे इथेच राहील सार.
तू मेल्यावर तुझी जागा गावाच्या बाहेर,
मेल्यावर तुझी जागा गावाच्या बाहेर.
अरे लक्षात घे, ज्यावेळेस तू मरशील ना, अरे कितीही 4 मजली बिल्डिंग नाही 10 मजली बिल्डिंग जरी बांधून ठेवली तरी सुद्धा तुला मेल्यानंतर त्या घरामध्ये जायला जाणार नाही. तुझी जागा कुठे आहे? तू मेल्यावर तुझी जागा गावाच्या बाहेर. म्हणून देवाचं नामस्मरण कर, कारण हे तुझ्यासोबत काहीच येणार नाही, सगळं इथंच पडून राहणार. तुझी जागा गावाच्या बाहेर 3.5 हाताची आहे. म्हणून लक्षात घे, कितीही धन दौलत कमावलं तरी सोबत नेता येणार नाही. म्हणे तुकड्या डोळे हाती या क्षणात होईल माती,
तुकड्या घोडे हाती या क्षणात होईल माती.
अरे रावण मेला लंका जळाली तशीच होईल गती.
रावण मेला लंका जळाली तशीच होईल गती.
म्हणून घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला धारायचंच नाही
या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी,
या संसारापायी. फार सुंदर असा उपदेश संत करतात आणि वेळोवेळी तुम्हा आपल्याला सावध करण्याचे प्रयत्न करतात, पण आपण सावध होत नाही. होतो आपण सावध, पण कसे? कथेत कीर्तनामध्ये आलो, कथेत कीर्तनामध्ये आपण ऐकलं की माय कोणी नाही कोणाचं, हा कोणी कोणाचं नाही, आणि घरी गेलो की जसंच्या तसं, नाही का? हा, म्हणजे क्षणिक वैराग्य याला म्हणतात. काही लोक स्मशानात जातात, स्मशानात जात असताना त्यांना एकमेकाशी संवाद साधतात. एखाद्याच्या प्रेतयात्रेवरती जातात, जात असताना ते एकमेकाशी संवाद साधतात. काय भाऊ, काय राजा, माणूस तर चांगला होता हो. हो म्हणे चांगला होता. अरे चांगला होता नाही, तिसरा येते म्हणजे चांगलाच नाही. अरे दिवसभर आम्ही एका ठिकाणी बसेल होतो आणि संध्याकाळी संध्याकाळी तिकून फोटो झाला, भाऊला भावपूर्ण श्रद्धांजली. हा भरोसा आहे का? हो भाऊ दिवसभर याच्यासोबत बसेल आणि संध्याकाळी घरी जाता जाता धडकली गाडी, झालं नाही का? नाही का? म्हणजे कधी काळ येईल आणि कधी घेऊन जाईल सांगता येईल. हा, कोण्या दिवसी यम येती चालूना, कोण्या दिवसी प्राण जाती घेऊन, कोण्या दिवशी कोण्या क्षणाला कोणाचं काय होईल सांगता येत नाही. म्हणून अनमोल असा नरदेह आहे. म्हणून संत म्हणतात की अनमोल नर जन्मी आलास रे. नरदेह हा अनमोल आहे आणि नरदेहामध्ये आल्यानंतर सुख दुःख तर सर्वांनाच आहे. देवाला सुद्धा चुकलं नाही. देवाला दुःख चुकलं का? दुःख देवाला सुद्धा होतं. देवाला नाही, देवाच्या बापाला सुद्धा होतं. चार पुत्र दशरथा अंतकाळी एकही नव्हता. म्हणून आपण भगवान परमात्म्याचं चिंतन करत असताना या नरदेह व्यतीत केला पाहिजे. की अनमोल नर जन्मी नाश रे, सुख दुःख भोगुनी जाशील रे. दुःख सरल्या विना सुख नाही म्हणा, शांती नाही म्हणा, नाही शांती म्हणा. संत उपदेश करतात की ऐकतो मानवा जेवण केल्या विना. असंच आहे ना, जेवण केल्याशिवाय आपल्याला कथा ऐकल्या जाईल का आपल्याच्यानं? तुम्ही म्हणसाल नाही महाराज, 7 दिवस आम्ही त्या धुंदुकारी सारखे निराहार राहतो, राजा परीक्षितासारखे अनशन व्रत करतो, आणि तसे राहून आपण कथा श्रवण करू शकतो का? करू शकतो. मन एकाग्र केलं, जर आपली इच्छा प्रबळ असली, निश्चय जर असला तर तेही करू शकतो. अन्यथा राजा परीक्षिताने एवढं मोठं वैभव असल्यानंतर कथा श्रवण करू शकला नसता अनशन व्रत करून, नाही का? त्याच्याकडे काय कमी होतं राजा परीक्षिताकडे? उलट त्याच्यासाठी तर देव आले स्वर्गातले, आणि स्वर्गातले देव येऊन काय म्हणतात, राजा अरे तुझ्याकडे काय कमी आहे, तुझ्याकडे सगळं काही आहे, पण हे काय बसतं कथा ऐकत, त्याच्यापेक्षा एक काम कर की हे कथा तुम्ही आम्हाला देऊन टाका, राजाला म्हणतात, आणि तुम्ही काय करा, स्वर्गामधलं अमृत प्या, अमृत. राजा परीक्षित होता तो, तर मरणाचं भय त्याच्या समोर उत्पन्न झालेलं होतं. 7 दिवसात मध्ये तक्षक नावाचा सर्प येऊन त्याला दंश करणार आहे. आता राजा परीक्षिताच्या जागेवर जर दुसरा कोणी असता तर त्यानं काय केलं असतं? जाऊ द्या म्हणले का, सिर सलामत तो पगडी, जीवन जर वाचलं तर कथालय ऐकू आपण. पण राजा परीक्षिताने सरळ सरळ सांगितलं इंद्रादी देवांना की क्व काच क्व मणिर्महा, अरे कुठं काचाचा तुकडा आणि कुठं लाख मोलाचा मणी. अरे माझी कथा म्हणजे काय आहे, लाख मोलाचा हिरा आहे, मणी आहे, आणि जे अमृत आहे ते माझ्यासाठी तुच्छ आहे, अमृत माझ्यासाठी काचाचा तुकडा आहे.
आज कलियुगामध्ये जर तसं कोणी आलं, एखादा जर समजा कथा श्रवण करण्याकरता आता लागला आणि कथा श्रवण करीत असताना जर समजा ते कोणी इंद्रदेव आला ऑडीमध्ये बसून नाही का, आणि इंद्रदेवाने सांगितलं, हो कुठे चालले? म्हणजे कथा श्रवण करण्याकरता. म्हणजे कथेत जाऊ नका, चला माझ्यासोबत तुम्हाला अमृत पाजतो. आपण काय करू? कथा ऐकू का? कथेला येऊ का? नाही नाही, अमृत आधी घेऊ. परंतु सांगितलं की राजा परीक्षित विवेकी होता, विवेक बुद्धीचा होता, म्हणून राजा परीक्षिताने काय केलं? कथा श्रवण केली. कथा नैमिषारण्यामध्ये 88,000 ऋषींचं सत्र भरलेलं आहे आणि 88,000 ऋषींच्या मध्यभागी मुख्य श्रोता म्हणून बसलेले आहेत ते शौनक ऋषी आणि वक्ता म्हणून बसलेले आहेत ते सूतजी. आणि सूतजींची स्तुती करायला लागले शौनकादी ऋषी. आणि शौनकादी ऋषी म्हणतात की अज्ञान ध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुताख्याही कथा सारम मम कर्णरसायनम. सूतजी म्हणायला लागले, नैमिषारण्यामध्ये जे काही शौनकादी ऋषी होते ते सूतजींचा स्तुती करायला लागले. आणि स्तुती करत असताना सर्वात आधी हात जोडले आणि हात जोडून प्रणाम करतात की हरी कथा सुनाने वाले, हरी नाम सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम. आणि त्यानंतर स्तुती करायला लागले की अज्ञान ध्वांत विध्वंस, आम्ही अज्ञानी आहोत आणि आमच्यामधलं जे अज्ञान आहे दूर जाण्यासाठी तुमच्याकडे एवढं ज्ञान आहे. सूतजी महाराज, तुमच्याकडे एवढं ज्ञान आहे, एवढं ज्ञान आहे की एका वेळेला कोटी सूर्याचा उदय व्हावा आणि त्या कोटी सूर्याचा जो प्रकाश पडेल एवढं ज्ञान आपल्याकडे आहे. आणि एवढ्या ज्ञानामधून आपण एक किरण जरी आमच्या अंगावरती टाकलं तरी आम्ही ज्ञानी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आणि विशेषतः तुम्ही कथा सांगण्यामध्ये सुद्धा फार प्रवीण आहात, म्हणून तुम्ही आम्हाला कथा सांगण्याची कृपा करावी. कारण कथा ऐकण्यासाठी आमचे कान जे आहेत ते त्रस्त झालेले आहेत. की सुताख्या ही कथा सारं मम कर्ण रसायनौ. सूतजी आनंदी झाले. सूतजी म्हणतात काही हरकत नाही, तुम्ही जो प्रश्न केलेला आहे आणि तुम्ही जे माझी स्तुती केलेली आहे, तर स्तुती केल्यानंतर तर ज्याच्या दारात गेलं त्याची स्तुती करणं फार महत्वाचं असते. या कलियुगात विशेष आहे, कारण स्तुतिप्रिय जगतम, शास्त्र सुद्धा सांगते की स्तुतिप्रिय काय आहे? जगत आहे. कोणाची स्तुती केली की त्याला बरं वाटते नाही का? पण तोंडावर जर त्याला तुम्ही खराब म्हणत असाल त्याला बरं वाटेल का? बरं वाटणार नाही. हा, पण सत्य ते सत्य. जर खरंच स्तुती करण्याच्या लायकचा व्यक्ती असला तर त्याची स्तुती करावी, पण त्याच्यात जर काही कमी असली तर त्याला स्पष्ट तोंडावर सांगायला हरकत नाही. काही लोक असतात, काही लोक म्हणतात त्याच्या तोंडावर स्तुती करतात नाही का, पण मागे म्हणतात हा असंच काय तसंच काय. मागे नका, मागे फटाके फोडून काही फायदा नाही. समोर त्याच्या डायरेक्ट समोर त्याला सांगितलं पाहिजे. का? कारण त्याची गलती, त्याची चुकी, माणूस तर चुकीचा पुतळा आहेच, पण त्याची चुकी त्याच्या लक्षात येण्यासाठी त्याच्या समोर सांगणं आवश्यक आहे. एक वेळ तो आपल्याला खराब म्हणेल, एक वेळ खराब म्हणेल, पण आज खराब म्हणेल, उद्या त्याची गलती त्याच्या लक्षात आली आणि तो दुरुस्त झाला की तो तुम्हालाच तो वंदनीय मानेल की तुमच्यामुळे आज माझी दुरुस्त जी गलती आहे, जी माझी चुकी आहे ती दुरुस्त झाली. कशामुळे? तुमच्यामुळे. पण लक्षात आल्यानंतर. म्हणून स्तुतिप्रिय जगत आहे. आणि सूतजींची स्तुती शौनकादी ऋषींनी केली. आणि शौनकादी ऋषी स्तुती करत असताना म्हणतात की तुम्ही भक्ती ज्ञानाने परिपूर्ण आहात, तुमची बुद्धी विवेकी आहे. की भक्ती ज्ञान विराग विवेको वर्धते महान. भक्ती, ज्ञान, वैराग्य या सर्व गोष्टीने तुम्ही परिपूर्ण आहात आणि विशेषतः तुमची बुद्धी सुद्धा विवेक आहे, म्हणून तुम्ही महान आहात आणि या माया मोहापासून फार दूर आहात. की माया मोह निराशश्च वैष्णवै क्रियते कथं.
म्हणून या मायामोहापासून मुक्त होण्यासाठी आम्हाला तुम्ही कथा सांगावी. कारण या कलियुगामध्ये जर विचार केला तर घोर कलिकाल आहे महाराज हा. की इह घोरे कलौ प्रायो जीवश्चां सूरतां गता क्लेशाक्रान्तस्य तस्यैव शोधने परायणो. या कलियुगामध्ये बहुधा माणसं दिसतात माणसासारखे, मात्र माणसासारखे नाहीये. हा, कारण माणसासारखे माणसं जर असते तर देवाकडे आपल्याला मागण्याची गरज पडली नसती की प्रभू हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाची माणसा समवागणे. देवाकडे मागणी करण्याची गरज नसते, नाही का? माणसं भरपूर दिसतात, पण माणसं माणसं नाहीत. आणि माणसं माणसं असते तर कदाचित राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना माणूस मागण्याची गरज नसते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, माणूस द्या मज माणूस द्या भीक मागता प्रभू दिसला, प्रभू दिसला. का प्रभू दिसला? माणसं नव्हते का? माणसं भरपूर होते, पण फक्त बॉडीने माणसासारखे दिसत होते, पण त्यांच्या आतमध्ये असणारी माणुसकी कुठंतरी हरवलेली होती. हा, आणि आतमध्ये त्यांच्या माणुसकी असती तर कदाचित तुकडोजी महाराजांना माणसंच दिसले असते. पण माणसाच्या बॉडीला माणसाला किंमत नाही. माणूस फार सुंदर दिसते हो, फार सुंदर दिसते, पण त्याच्या समोर पाणी पाणी करता करता एखादा व्यक्ती मरण पावते आणि हा आपल्या जवळची बॉटल देत नाही. का? कारण त्याला दिसते समोरच्या व्यक्तीला काहीतरी झालेला आहे आणि तो जमिनीवरती पडलेला आहे.
आणि जमिनीवरती पडून झटके येत आहेत त्याला आणि त्याची लाळ गळत आहे. अशा अवस्थेमध्ये त्याच्या जवळ कोणीच नाहीये, पण एखादा स्टँडर्ड व्यक्ती तिथून जात आहे आणि तो त्याच्याकडे पाहतो. तो व्यक्ती जागेवरती हातपाय कोरत आहे, पण हा स्टँडर्ड आहे, याच्याकडे पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण हा त्याच्याकडे पळत जात नाही आणि त्याला वाचवण्याचे प्रयत्न करत नाही. उलट म्हणते आपल्याला काय घेणं देणं नाही का. हा म्हणजे माणुसकी नाही आहे. माणूस दिसते, स्टँडर्ड आहे, दिसायला सुंदर आहे, पण त्याच्या आतमध्ये जर माणुसकी नाही तर त्याला किंमत अजिबात नाही. गाडी फार सुंदर दिसते, सुंदर अशी गाडी दिसून राहिली, नवीच दिसते, पण त्यात इंजनच नाही. इंजन नाही तर त्या गाडीला काय किंमत आहे? त्या गाडीत बसल्यावर कुठं जाऊ शकतो आपण? कारण इंजनच नाही आहे, ते गाडी स्टार्ट होणार नाही, पुढे चालणार नाही, त्या गाडीला किंमत नाही आहे. माळ 108 मण्याची गळ्यांमध्ये आहे, पण त्याच्यामध्ये मेरू नाही आहे, माळीला किंमत नाही, नाही का? हराळाचा भारा आणला, भारा.